सर्वाधिक तरुणांची संख्या असलेला भारत हा जगातील मोठा देश आहे. देशाच्या नव्या धोरणातून शैक्षणिक संस्था सुधारतील आणि या तरुणांकडे महत्त्वाची संशोधनं होतील याकडे जगाचं लक्ष लागलंय. त्यातूनच समृद्ध शक्तिशाली भारत देश महासत्ता होईल असा विश्वास ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर उदय निरगुडकर यांनी व्यक्त केला. इचलकरंजी इथं आयोजित रामभाऊ राशीनकर स्मृती व्याख्यानमालेत ते बोलत होते.
इचलकरंजीतील चाणक्य प्रतिष्ठानच्या वतीनं अठ्ठावीसाव्या रामभाऊ राशीनकर स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. या व्याख्यानमालेत विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या विषयावर डॉक्टर उदय निरगुडकर यांनी पहिलं पुष्प गुंफलं. जवाहर छाबडा यांनी व्याख्यानमालेचा उद्देश विशद करून रामभाऊ राशीनकर यांच्या कार्याची माहिती दिली. पूर्वी जागतिक व्यापारात भारताचा हिस्सा हा पंचवीस टक्के होता. त्याकाळी केवळ कुटीरोद्योग होता. मोबाईल आणि इतर साधनं नव्हती, पण राजाश्रय होता. स्वातंत्र्यपूर्व आणि नंतरचा काळ याची तुलना करता राजकीय आणि आर्थिक बाजू बदलली आहे, असं डॉक्टर उदय निरगुडकर यांनी सांगितलं. देशाला खडकबिना आणि ढालबिना स्वातंत्र्य मिळाल्याचं सांगितलं जात असलं तरी सशस्त्र उठावाकडे दुर्लक्ष होत आहे. corona महामारीचा कालावधी हा संशोधन आणि सकारात्मकतेचा तसंच प्रचंड ऊर्जेचा होता. ज्ञान विज्ञानाची ती प्रेरणा होती. संशोधनात भारतीय महिलांचा सहभाग वाढत असून तो अभिमानास्पद आहे. राष्ट्रसंपन्नतेसाठी व्यक्ती आणि संस्थांचे प्रयत्न महत्त्वपूर्ण असतात. ज्या समाजात व्यक्ती आणि संस्था मोठ्या होतात ते राष्ट्र बलशाली होतं, असं स्पष्ट करून आपण देशाला समृद्ध, शक्तिशाली बनवूया, असं आवाहनही डॉक्टर निरगुडकर यांनी केलं. यावेळी श्यामसुंदर मर्दा, उपाध्यक्ष राजेंद्र राशीनकर, संस्थेचे सभासद आणि नागरिक उपस्थित होते.